आज चंपाषष्ठी निमित्त ठाण्यातील शेकडे वर्ष पुरातन असलेल्या खंडोबा मंदिरामध्ये भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. ठाण्यातील जवाहरबाग स्मशानभूमीजवळ अतिशय पुरातन असे स्वयंभू खंडोबा मंदिर आहे. या खंडोबा मंदिरामध्ये दर चंपाषष्ठीला विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. आज देखील या मंदिराची सजावट संपूर्ण फुलांनी करण्यात आली होती. तसेच thane परिसरातील भाविकांनी या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी केली होती. आज संपूर्ण दिवस या मंदिरामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सकाळी पहाटे 5 वाजता देवाचे अभ्यंग स्नान झाल्यानंतर मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी खुले करण्यात आले होते. आज संध्याकाळी या ठिकाणी 20 ते 25 हजार लोकांना अन्नदान देखील केले जाणार आहे.
हे आपलं स्वयंभू मंदिर आहे. हे 1948च्या दरम्यान या ठिकाणचे जे आमचे या संस्थापक आहेत कैलासवासी बबनराव विष्णू शिवले, फुलवाले जांभळे नाका, यांची आपल्या खंडोबा देवावरती निश्चिम अशी भक्ती होती आणि त्या भक्तीमध्ये त्यांचे जेजुरीला प्रत्येक 15 दिवसाला किंवा आठवड्याला त्यांचं जाणं व्हायचं आणि त्यांच्या अंगामध्ये खंडोबाचा संचारसुद्धा होता. असे ते आमचे जे कैलासवासी बबनराव शिवले यांना या आपल्या देवाचा दृष्टांत झाला आणि दृष्टांत झाल्यानंतर त्यांना त्या दृष्टांतामध्ये त्यांना कळलं की या स्मशानभूमीच्या समोर एक ह्या ठिकाणी एक झाड आहे आणि त्या झाडाच्या ह्याच्यामध्ये एक खंडोबाची स्वयंभू अशी मूर्ती आहे आणि त्या स्वयंभू मूर्ती या ठिकाणी मग त्यांना हे झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी आले. त्या ठिकाणी यावेळेस त्या काळामध्ये इथं काही नव्हतं, दलदल होती, सर्व झाडं झुडपं आणि जंगल होतं आणि फक्त स्मशानभूमी गावाच्या बाहेर होती. अशा ह्या ठिकाणी त्या जे खंडोबाचं त्यांना पाहिल्यानंतर जाळी वगैरे काढल्यानंतर त्या ठिकाणी खंडोबाची मूर्ती, स्वयंभू मूर्ती, वड, पिंपळ आणि उंबर या तीन झाडाच्या खोडामध्ये त्यांना ती दृष्टीत पडली. त्या ठिकाणी साफसफाई करून एक छोटंसं शेड उभं केलं आणि त्याची सेवा चालू केली आणि त्याचं एक मंडळ स्थापन केलं, जे मल्हार सेवा मंडळ म्हणून स्थापन केलं.